तर पुढची बातमी आहे ती म्हणजे औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून सोमवारी करण्यात आलेल्या आंदोलनाचे नागपूरमध्ये हिंसक पडसाद उमटले होते. सोमवारी संध्याकाळी नागपूरमध्ये दोन गटांमध्ये दगडफेक झाल्याने हिंसाचार उफाळला. यामध्ये अनेक गाड्यांची जाळपोळ करण्यात आली आहे. नागपूरमधील सोमवारच्या हिंसाचारावेळी पोलिसांचे तीन डी सी पी दर्जाचे अधिकारी देखील गंभीररित्या जखमी झाले असून ते रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. या घटनेमुळे सध्या नागपुरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. विशेष म्हणजे या दगडफेकीमुळे नागपुरातील शिवाजी चौकाला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान मोठ्या संख्येने एक गट शिवाजी चौकात दाखल झाला. या गटाने घोषणाबाजीला सुरुवात केली. घोषणाबाजी सुरू होताच परिसरातील दुसऱ्या गटाने देखील घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी पाचा त्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घोषणाबाजी करणाऱ्या दोन्ही गटांना वेगवेगळं केलं. त्यानंतर पोलिसांनी सर्वांना शिवाजी चौकातून चिटणीस पार्कच्या दिशेने मागे ढकललं. या घटनेनंतर मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरकरांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. या परिस्थितीला नागरिकांनी प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करावं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.